नमस्कार. प्रथम महायुतीच्या वतीनं तुमचं सर्वांचं स्वागत. आत्ताच आम्ही महायुतीच्या वतीनं मुख्याधिकारी गोविंद जाधव साहेब यांना दोन निवेदनं दिलेली आहे. तर हे पहिलं निवेदन असं आहे की मंचर तपनेश्वर भूमी जी लोखंडी शवदाहिनी आहे, ह्या ज्या खराब झालेल्या आहेत त्या संदर्भात आणि गॅसवर चालणारी जी शवदाहिनी ती लवकरात लवकर चालू करावी यासाठी एक निवेदन दिलेलं आहे. आणि दुसरं निवेदन असं आहे की केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्या माध्यमातून पंतप्रधान आवास योजना जी आहे ती योजना म्हणजे गरिबांसाठी मिळणारी घरं, म्हणजे सन्मान नामदार नरेंद्रजी मोदी यांचं स्वप्न होतं की प्रत्येक गरिबाला या देशामध्ये घरं मिळाली पाहिजे आणि त्यानुसार ही योजना 2024मध्येच बंद झाली होती. परंतु केंद्र सरकारने लोकांचा विचार करून पुन्हा ती योजना चालू केलेली आहे आणि त्या योजनेमध्ये गरिबाला घर मिळावं यासाठी नगरपंचायतनी एक प्रस्ताव तयार करून त्याचं रजिस्ट्रेशन ते ऑनलाईन करावं लागतं आणि ते रजिस्ट्रेशन नगरपंचायतने जर केलं तर लोकांना सोपं होईल आणि म्हणून हे आम्ही निवेदन दिलेलं आहे. आणि म्हाडाच्या खासदार शिवाजी आढळराव पाटील जे म्हाडाचे अध्यक्ष आहे यांनी सुद्धा एक 39 गुंठे जागेचा प्रस्ताव आपल्या नगरपंचायतला आपल्या पोलीस स्टेशनच्या पाठीमागे दिलेला आहे आणि तिथे सुद्धा जवळजवळ 400 घरांची निर्मिती होऊ शकते आणि गोरगरिबांच्या घराचा प्रश्न आपला निकाली निघू शकतो आणि ह्या गोष्टीसाठी नगरपंचायतनी जी कारवाई करावी त्यासाठी आम्ही हे निवेदन दिलेलं आहे.
त्यामुळे आता नगरपंचायतीच्या निवडणुका लवकरच लागण्याची शक्यता आहे, त्याच्यामुळं इच्छुकांनी निव्वळ निवेदन देण्याचा धडाका लावलाय अशी एक चर्चा आहे.
नाही नाही, ही चर्चा ठीक आहे, काही लोकांचं असेलही तसं, परंतु तुम्ही पाहिलं असेल आत्तापर्यंत माझं पहिलं पत्र होतं 16 ऑगस्ट 2024ला, माझ्याकडे पोच पण आहे त्या पत्राची. त्या पत्रात हे पत्र दिल्यानंतर मी शिवनची चर्चा केली, नक्की नक्की अडचण काय आहे त्या तपनेश्वराच्या तिथे, तर त्यांनी सांगितलं की ही जागा हस्तांतर होत नाही आपल्याकडं निगुटवाडीच्या ग्रामपंचायतमुळं. आणि काल सुद्धा मी नलावडे साहेबांना सुद्धा फोन केला ना की काय प्रश्न, ते म्हणले हा विषय मार्गी निघालेला आहे आणि लवकरच ही जागा मंचर नगरपंचायतीकडे येणार आहे. मग मंचर नगरपंचायत जागा हस्तांतर होणार आहे तर मग ह्या विषयाला उशीर लागू नये म्हणून मी विनंती केलेली आहे आणि लवकरात लवकर हा प्रश्न मार्गी लागेल आणि शिव साहेबांनी सुद्धा आम्हाला आता तशी ग्वाही दिलेली आहे. आणि मी जाहिरातबाजी करत नाही, पहिली गोष्ट. मी 16 ऑगस्टला ज्यावेळेस पत्र दिलं त्याच वेळेस मी पत्र टाकून त्याचं जाहिरात केली असते, परंतु ही करायची मला गरजच वाटत नाही. फक्त माझा प्रॉब्लेम असा आहे की मी बोलत नाही, मी कामाचा माणूस, मी बोलणारा नाही आणि फ्लेक्सबाजी करायची आणि जाहिरात करायची काय गरज नाही. जे लोकांचं काम महत्त्वाचं आहे ते झालं पाहिजे. त्यामुळे आमचे महायुतीचे सगळे दत्ता शेठ असतील, आमचे संदीप असेल, आता सुहास होता, स्वप्नील बेंडे होता, आम्ही सगळेजण तिथे होतो. आम्ही सगळ्यांनी मिळून, हे फक्त जरी माझं नाव असलं, हे आम्ही सगळ्यांनी मिळून ही आमची भूमिका आहे. महायुतीच्या माध्यमातूनच आम्ही याच्यात पुढे जातोय आणि असं आमच्या महायुतीला कोणाला आम्हाला शब्द दिलेला नाहीये.
दिलीप वळसे पाटील असतील, शिवाजी आढळराव पाटील असतील, तो निर्णय घेतील तो आम्हाला सगळ्यांना मान्य असेल. त्यामुळे हा इच्छुक असणं किंवा फक्त जाहिरात करायचा हा आमचा विषय नाही.
कोणी म्हणजे असा प्रश्न उपस्थित केलाय का?
यांनी आत्ता केला.
हा, म्हणजे एकंदर आता तुमचं आता जे महायुती आहे तर एखादा चेहरा म्हणून अजून काय फायनल तुमचं नाही का?
नाही, हा आमचे नेते निर्णय घेतील.
निर्णय घेतला
हा, त्याच्यामध्ये आता इच्छुक आहेत असतील खूप, आता लोकशाही आहे, त्यामुळे इच्छुक असणं म्हणजे काय गुन्हा नाही. तसं मी इच्छुक आहे, तसं आमचा सुहास आहे, स्वप्नील बेंडे आहे, लक्ष्मण भक्ते आहे, इच्छुक आहेत ना, बाजीराव मोरडे इच्छुक आहे. पण शेवटी निर्णय दिलीप वळसे पाटील साहेब आणि शिवाजी आढळराव पाटील निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल.
हा, म्हणजे दोघां मिळून म्हणजे जे निर्णय देईल तो पक्ष आदेश मानून
दोघांमिळून. हो, तो आणि
bjp
महायुती. हा,
महायुती आणि संदीप बाणखेले आहेत, ताराचंद कराळे आहेत, हे निर्णय जे महायुतीचा निर्णय नेते घेतील तो आम्हाला मान्य असेल.
bjp आहे.
आता विधानसभेला जे मताधिक्य मिळालं त्याच्यामुळे इच्छुकांची संख्या काय वाढली का तुमच्याकडे?
असू शकतं इच्छुक, आणि हे महायुतीने दाखवून दिलेलं आहे एकत्र काम केल्यावर काय होतं ते.
हा हा
एकत्र काम केल्यानंतर मंचरच्या इतिहासात एवढं लीड कधी आमदार साहेबांना मिळालं तेवढं दाखवून दिलं ना महायुतीने आज.
हा.
त्यामुळे महायुतीचं विजय आणि प्रत्येकाला अपेक्षा असणं काही चूक नाही त्याच्यात.
आणि इच्छुक राहणं काय
इच्छुक राहणं गुन्हा नाही, मीच बोललो ना. आणि प्रत्येकजण काम करणार आहे, मग स्वप्नील बेंडे असू, सुहास बाणखेले असू, इकडं संदीप असतील, भाजी, प्रत्येक जण काम करणारे कार्यकर्ते, आज नाही 15-15 20-20 वर्ष काम करणारे कार्यकर्ते.
भविष्यात तुम्ही आता समजा निवडणुकीला सामोरे जाता, त्याचं मंचरचं विजन काय ठेवलंय का, भविष्यात काय करणार किंवा काय?
आता मंचरचं व्हिजन तर आहेच. मंचर पहिलं मंचर कसं होते तुम्हाला सगळ्यांना माहिती. नगरपंचायत ज्यावेळेस मंचरची झाली त्यावेळेस नगर मंचरची काय परिस्थिती होती मला सांगा. शिवाजी आढळराव पाटील म्हणजे त्यावेळेस नामदार साहेब मला वाटते याच्यामध्ये नव्हते पण सत्तेमध्ये, ज्यावेळेस शिवाजी आढळराव पाटलांनी एकनाथ शिंदे बरोबर जायचा निर्णय घेतला या मंचरच्या नाही लोकसभा मतदारसंघाच्या विकासासाठी, मग मंचरमध्ये त्यावेळेस किती फंड आला. मी स्वतः दादांना काय, दादा मला सांगायचे सुनील आपल्याला एवढा निधी मंचरला टाकायचा आहे. मग मंचरचा लोंढेमळा शाळेचा प्रश्न असेल, लोंढेमळ्यामध्ये कधी रस्ता, लोंढेमळा शाळा तुम्ही गेला असाल किती वाईट परिस्थिती होती. तिथं माझाच मित्र होता पंढरी खानदेश, त्याला मी विनंती केली, तो रस्ता तयार करून दिला. जाधवमळ्याचा रस्ता असेल, किती सांगू, मोरडाळ्याचा असेल मला. आणि आत्ता तर मंचरच्या पाणी पुरवठा जसं नामदार साहेबांची एंट्री झाली सत्तेमध्ये, किती मोठं 150 कोटी 130 कोटीची पाणी पुरवठा योजना मंजूर झालेली, त्याचा GR कदाचित निघेल लोक 130 कोटी रुपये. मला सांगा मंचरमध्ये बाजाराची काय परिस्थिती असायची, पाऊस जर असता तर बायांना आपल्या बाजार करता येत नव्हता. मग दादांनी डोक्यात आलं बा आपण ते बाजार करायचे केले. मंचरमध्ये गार्डन असं वृद्धांसाठी गार्डनसाठी पैसे टाकले, कुठं नाही मंचरमध्ये एक रस्ता सोसायटीचा असा नाही जिथं पैसे नाही. मुळेवाडीमध्ये आता माऊली इथं आहे आमचे, मुळेवाडीमध्ये अंतर्गत रोड टाकला का नाही माऊली, आता परत 35 लाख रुपये तिथं आम्ही मागणी केलेली आहे.
तर ते बाजार तळाचं म्हणताय, बाजार तळाचा परत तिथं थोडा अतिक्रमणाचा विषय येतोय बाहेर.
आता तो बरं झालं तुम्ही तो विषय काढला. आता तो जो विषय आहे बाजार तळाच्या अतिक्रमणाचा, आता हा जो विषय मी मांडला ना घरांचा, त्या ठिकाणी बरेच त्या गाळेवाल्यांसाठी आता काही लोक धावून आलीत, काही लोकांना असं वाटतं मी एकटाच गावचा मसी आहे काय, असं काही नाही. गाळेवाल्यांशी सुद्धा पहिल्यापासून चर्चा त्यांच्या कुठलाही अन्याय आम्ही करणारच नव्हतो, होणारही नाही. आणि त्यावेळेस नामदार साहेबांकडे ते आले, कारवाई जरी तात्पुरती थांबली असली तरी त्यांचं जे त्यांचं जे म्हणणं आहे की आम्हाला या ठिकाणी गाळे मिळाले पाहिजे, तर नामदार साहेबांनी त्यावेळेस मला वाटतं शिवसाहेबांना तशा सूचना दिलेल्या आहेत की यांच्यावर अन्याय न होता याच्या परत जो प्लॅन केला होता तो परत चेंज शिवसाहेबांनी केलेला आहे. कदाचित आता दादा नामदार साहेब या शनिवार रविवार मिटिंग होऊन त्यांचा निर्णय तो लवकरच मार्गी लावणार. आता दुसरी गोष्ट, आता तुम्ही जे म्हणले मंचरमध्ये तुमचं व्हिजन काय, मंचर आता मला सांगा, आता नामदार साहेबांनी 7 कोटी रुपयाचे गटार टाकले कुठून, साळे हॉस्पिटलपासून तर खर्डी नाल्यापर्यंत. हे गटार रेन वॉटर जरी असलं तरी याच्यामध्ये गटारचं पण येणार. त्याच्यामध्ये आता समजा मुळेवाडी रोडला बघा तुम्ही, आमचा एक तलाव भरलेला आहे, सगळं पाणी तिथं येतं, परत तेच पाणी जातं यस कॉर्नर, आमच्या गांजाळ्या लोकांना खूप त्रास होतो त्याचा. दुसरे खर्डी नाल्याकडून येतं इकडं कॉलेजकडं, तर तिथं सुद्धा आमचे, मी त्या दिवशी शिवशी बोललो, मी पत्रव्यवहार करत नाही हो, मी तिथं STP plant बसून ते स्वच्छ पाणी कसं बाहेर जाईल ह्या विषयी सुद्धा मला शिवशी बोलणं चालू, सारखं मी चर्चा करत असतो. याच्यावर येऊन फक्त रोज एक पत्र द्यायचं आणि एक पोस्ट टाकायची, मला त्याची गरज वाटत नाही. मला लोकांसाठी जे करायचे ते माझ्या पद्धतीने माझी चर्चा चालू असते.
पण एकंदरीत परिस्थिती पाहता दिसतंय महायुती एकत्रित या नगरपंचायतीला सामोरं जाईल.
आहे 100% आहे, कधी राहणार आणि सगळे आमचे समजदार लोक आहेत, काहीच प्रॉब्लेम येणार.
आणि सगळ्यांचं जो वळसे पाटील साहेब आणि BJPचे नेते आणि दादा जो निर्णय घेतील सगळ्यांमिळून तोच उमेदवार हा एक नगराध्यक्षपदाचा राहील.
मान्य आहे आम्हाला. हो.
बरं.